आज मी तुम्हाला असं कलेक्शन दाखवणार आहे जे तुम्ही कधीच बघितलं नसेल. म्हणजे की तुम्ही जर दुकानात तुमच्या असेल प्रॉडक्ट, पण हे प्रॉडक्ट नसेल, कारण की गॅरंटी आहे हे प्रॉडक्ट जे आहे ना एकदम वेगळं आहे आणि लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त विकलं जाणार आहे. नेमकं असं कुठलं प्रॉडक्ट आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता खूप सुंदर या ठिकाणी साटन सिल्क मटेरियल मध्ये तुम्हाला ही सिल्कची साडी मिळून जाणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर हेवी टसल्स मिळून जातात आणि हेवी यामध्ये आहे जरीचं काम मिळून जाणार आहे. खूप सॉफ्ट मटेरियल तुम्हाला हे मिळणार आहे आणि लग्नाच्या सीझन मध्ये तुमचं दुकान इतकं पटकन धावणार आहे की तुम्हाला विचाराच्या पलीकडे असणार आहे, कारण की हे कलेक्शन एवढं जबरदस्त चालत आहे. तुम्ही बघू शकता हेवी पदरचं कॉम्बिनेशन आहे, हेवी डिझाईन्स यावर बनवलेली आहे आणि तुम्ही ऑनलाईन सुद्धा सेल करू शकता. कलर कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी भरपूर मिळत असतात, ज्यामध्ये दुसरं सुद्धा तुम्ही कलेक्शन चेक करू शकता. तुम्हाला जर ऑनलाईन मागवायचं असेल घरी बसल्या व्हिडिओ कॉलने, तर कमीत कमी तुम्हाला 25,000 गुंतवायचे आणि आपला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे. आणि ऑनलाईन मध्ये सुद्धा तेवढीच डिमांड आहे, कारण की हे जे कलेक्शन आहे ऑनलाईन मध्ये जास्तीत जास्त सेल होत असतात. आता हा कलर तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला तुमचा एक छोटासा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर सिल्क साड्यांचं कलेक्शन खूपच बेस्ट आणि बेस्ट असतं. यामध्ये किती पीसचा सेट असणार आहे किंवा यामध्ये किती कलर्स येतील असं बऱ्याच महिलांना शंका असते. तर यामध्ये तुम्हाला 4 पीस 6 पीसचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असतं. त्यानंतर आपण बघूया white and red colour combination मध्ये खूपच जबरदस्त तुम्हाला ही साडी दिसणार आहे आणि इन्स्टावर जास्तीत जास्त हे कॉम्बिनेशन खूपच व्हायरल आहे. म्हणजे की रेड आणि व्हाईट कलर कॉम्बिनेशन, जसं ग्रीन आणि रेड आपल्याकडे खूप जास्त चालतं, त्याच पद्धतीने तुम्हाला व्हाईट आणि रेड कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही साडी खूप छान म्हणजे सेल देऊन जाणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टचा पदर कॉम्बिनेशन मिळणार आहे, हेवी टसल्स आहे. सेम यामध्येच तुम्हाला तसं मिळणार आहे, म्हणजे की 4, 6, 8 सेट असतं. जर तुम्हाला वाटत असेल की अजमेरा फॅशनला एकदा भेट दिली तर चालेल का, ऑफकोर्स तुम्ही अजमेरा फॅशनला भेट देऊ शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर गाईडनेस मिळत असते. त्यानंतर आपण बघणार आहोत, जसं मी तुम्हाला ऍड्रेसची गोष्ट सांगते, पत्ता सांगते, सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ यायचे तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. आता तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच हेवी आहे. आता लग्नाच्या सीझन मध्ये असेच हेवी कलेक्शन विकले जातात आणि नवीन वर्षाची जर तुम्हाला नवीन चांगली सुरुवात जर करायची असेल तर कपड्यांचा व्यवसाय तुमच्यासाठी बेस्ट आहे. आता तुम्ही म्हणाल मॅडम कपड्यांचा व्यवसाय का बरं, कारण की कपड्यांचा व्यवसाय 12ही महिने चालतो आणि 12ही महिने यामध्ये जेवढी वाढ होती तेवढा आपल्याला फायदा होत असतो. ज्यामध्ये रेड कलरचं तुम्ही मरून कलरची ही साडी बघितली ना, त्यामध्ये हे पूर्ण 5 पीस आहे, तर कंपल्सरी तुम्हाला 5 पीस घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला प्रॉपर हा कॅटलॉग मागवायचा असेल तर यावर डिझाईन नंबर दिलेला आहे 25063, तर तुम्हाला असं स्क्रीनशॉट घेऊन ऑर्डर कन्फर्म करायचं आहे. इथे हे सर्व जे आहे कलेक्शन सेट टू सेट, म्हणजे की 4, 6, 8 सेट असतं.
त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असतं. आता हे बघू शकता साटिन सिल्कची ही पण साडीज आहे, बॉटल ग्रीन कलर आहे आणि यावर तुम्हाला जे आहे छानपैकी लेहरियाचं याचं डिझाईन्स बनवलेलं आहे. आता हे सर्व जे आहे ना साटिन सिल्कच्या मी तुम्हाला साड्या दाखवल्या, कारण साटिन सिल्क इतकं सॉफ्ट असतं ना, भले ते सिल्क मटेरियल असेल काय हरकत नाही, तुम्ही चेक करू शकता. साटिन सिल्क अगदी सॉफ्ट आणि एकदम अंगाला सापून चुपून बसले एवढं सुंदर मटेरियल असतं. यामध्ये तुम्ही पदर बघू शकता, खूप हेवी पदर यामध्ये दिलेला आहे, रनिंगच आहे, पण लग्नाच्या हिशोबाने ह्या सर्व साड्या खूप जास्त चालणार आहेत आणि तुम्हाला तुमच्या व्यवसायात मदत सुद्धा करणार आहे. म्हणजे की जर तुम्हाला व्यवसाय वाढ करायचा असेल, बरेच लोक म्हणतात की सीझन चालू आहे पण आमचं दुकान एकदम शांत आहे, तर मंडळी या ठिकाणी तुम्हाला साटिन सिल्क मध्ये खूपच जबरदस्त कलेक्शन मिळणार आहे होलसेल प्राइस मध्ये. सेट टू सेट सर्व कलेक्शन घ्यायचे, कमी प्राइसचं कलेक्शन घ्या आणि जास्त प्राइस मध्ये तुम्ही सेल करा. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.